राज्य सरकारचं अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. या अधिवेशनात सरकारला घेरण्यासाठी विरोधक आक्रमक झालेत. पुण्यात सापडलेलं ड्रग्ज, कांदा निर्यात बंदी, निवासी डॉक्टरांचा संप, मराठा आरक्षण, पोलीस ठाण्यातील गोळीबार, लोकप्रतिनिधीची हत्या, ढासळलेली कायदा सुव्यवस्था यासह विविध मागण्यांवरून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे पाच दिवस चालणारं हे अधिवेशन सरकारची परीक्षा पाहणारं ठरणार आहे. दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील पुरवणी मागण्या मांडण्यात येतील. तर सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी पुरवणी मागण्यांवर चर्चा होऊन त्या मंजूर केल्या जातील आणि त्यानंतर लगेचच दुपारी दोन वाजता दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अंतरिम अर्थसंकल्प मांडण्यात येईल.
बजेटवर चर्चा चार दिवस ठेवलेली आहे. या पलीकडं त्यामध्ये कुठलाही प्रश्नोत्तर नाही किंवा लक्षवेधी नाही. आम्ही आग्रह केला होता की लक्षवेधी तरी किमान पाच दिवस घेतले पाहिजेत, कारण अधिवेशनाला पुढच्या अधिवेशनापर्यंत फार अंतर पडणार आहे. पाच महिन्यामध्ये लोकप्रतिनिधीला प्रश्न मांडता येणार नाहीत, त्यांच्या भागातील प्रश्न असतील, महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे प्रश्न असतील, परंतु बहुमताच्या जोरावर त्यांनी ते अधिवेशन पाच दिवसाचं ठेवत असताना कुठलाही प्रश्न आणि लक्षवेधी हे जे काही मूलभूत अधिकार असतात त्याला बगल देण्याचं काम स-, सरकारने केलेलं आहे.